नमस्कार. लाडकी बहीण योजनेचे काही महिलांचे पैसे अजूनही त्यांच्या खात्यात जमा झालेले नाहीत. ते पैसे का नाही आलेत याबद्दल आपण बघणार आहोत आणि तुमचे 2 महिन्याचे जून आणि जुलै या 2 महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात लवकर जमा झाले पाहिजे याच्यासाठी काय प्रोसेस करायची आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुमचे लाडकी बहीण योजनेचे पैसे का आले नाहीत यासाठी सरकारने काही नवीन अपडेट दिलेले आहेत. ते अपडेट कोणते आहेत ते आता आपण बघूयात. ज्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक आहे, म्हणजे जास्त आहे, ज्या कुटुंबामध्ये सर्वांनी मिळून 2.5 लाख रुपयापेक्षा जर तुमचं उत्पन्न जास्त असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा फायदा होणार नाही अशी अपडेट आली आहे. दुसरी अपडेट अशी आहे की ज्या कुटुंबामध्ये आयकर भरला जातो, इन्कम टॅक्स भरला जातो, त्या कुटुंबातील व्यक्तीला लाडकी बहीण योजनेचा फायदा होणार नाही. त्यामुळे जर तुमच्या कुटुंबामध्ये कोणी इन्कम टॅक्स भरत असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा फायदा होणार नाही. ज्या कुटुंबातील सदस्य नियमित कर्मचारी, कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, अशा लोकांना लाडकी बहीण योजनेचा फायदा होणार नाही. अशा लोकांच्या घरच्या ज्या महिला सदस्य आहेत त्यांना सुद्धा लाडकी बहीण योजनेचा फायदा होणार नाही. जर तुमच्या कुटुंबामध्ये असे सदस्य असतील तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा फायदा होणार नाही. 2.5 लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी या योजनेसाठी पात्र ठरतील. जर तुमच्या घरी असे कर्मचारी असतील तर तुम्ही सुद्धा या योजनेसाठी पात्र ठरणार आहात. सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा रुपये 1500 किंवा त्याच्यापेक्षा जास्त लाभ घेत असेल अशा महिलेला लाडकी बहीण योजनेचा फायदा होणार नाही. 1500 रुपये जर तुम्ही दुसऱ्या योजनेमार्फत घेत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा फायदा होणार नाही. जर तुम्ही कुठल्याही योजनेचा फायदा घेत नसाल तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा फायदा होणार आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत अशा लोकांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. जर तुमच्या कुटुंबातील सदस्य आमदार, खासदार असतील तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा फायदा घेता येणार नाही आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य असतील तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा फायदा घेता येणार नाही. ज्या व्यक्तीकडे चार चाकी वाहन आहे, गाडी आहे, फोर व्हीलर आहे, चार चाकी, त्यांना लाडकी बहीण योजनेचा फायदा घेता येणार नाही. जर तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा फायदा घेणार आहे. ट्रॅक्टर वगळून बाकीचे जे चारचाकी वाहन आहेत ते जर तुमच्या घरी असतील तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा फायदा घेता येणार नाही आहे. आता आपण बघूया की लाडकी बहीण योजनेचा फायदा तुम्हाला घेण्यासाठी काय करावं लागेल. जर तुमचे जून आणि जुलैचे पैसे आले नाही तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जावं लागेल आणि तिथे चेक करावं लागेल की तुमचे पैसे कुठे थांबलेले आहेत आणि त्यातून तुम्हाला कळेल. तर ती वेबसाईट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तसंच 181 या नंबरवर कॉल करूनसुद्धा तुम्ही लाडकी बहीण योजनेचे तुमचे पैसे का आले नाही हे विचारू शकता आणि तुम्ही योजनेचा फायदा घेऊ शकता. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्ही तिथे चेक करू शकता तुमचे लाडकी बहीण योजनेचे पैसे का आले नाही आणि तिथे तुम्ही सगळी माहिती बरोबर भरून तुमची जे पैसे थांबलेले आहेत, जे लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यात आले नाही ते तुमचे नियमित सुरू होतील. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bhiwapuri mirchi vlogs चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.